Hello friends, Coriander Leaves Kitchen मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण गणपती बाप्पासाठी उकडीचे सुगंधी तांदळाचे मऊसूत मोदक करणार आहोत. यासाठी आपण घरीच तांदळाचं पीठ तयार केलेलं आहे. हे तांदूळ बासमती तांदूळ घेतलेले 1 कप घेतलेले, आंबेमोहर तांदूळ 1 कप घेतलेले, तुम्ही वाटीचे प्रमाण सेट करू शकता. आणि इंद्रायणी तांदूळ अर्धा कप घेतलेले. हे तिन्ही तांदूळ आपण हे कोरड्या कापडानेच आपण हे पुसून घेतलेले, याला पाण्याचा कुठेही स्पर्श होऊ दिलेला नाही. कोरड्या कापडाने पुसून घ्यायचे आणि तसेच ते दळून आणायचे, गिरणीतून दळायचे. माझ्याकडे छोटी गिरणी आहे घरी, त्याच्यात मी दळलेले आणि असं पीठ तयार झालं आहे त्याचं. मग मैद्याच्या चाळणीत ते पीठ चाळून घेतलेले. सर्वप्रथम आपण सारण करून घेऊया. तूप टाकते मी एक टेबलस्पून टाकते. काजू बदामचे काप आपण परतून घेऊ आधी. झालं, आता काढून घेऊ आपण. त्याच तुपामध्ये आपण खसखस परतून घेऊया. खसखस परतली, ओल्या खोबऱ्याचं किस टाकूया. हा परतून घेऊ 2 मिनिट आपण. 1 मिनिटभर परतवलं आपण हे. आता गूळ टाकूया. गूळ जरा बारीकच कापून घ्यायचा आहे आपण, म्हणजे लवकर मेल्ट होतो तो. लवकर विरघळला की मग आपलं सारणही लवकर होतं. मीडियम गॅसवर करतोय आपण हे. 2-3 मिनिटात गूळ पूर्ण विरघळून जाईल आपला. आपलं सारण थोडं मऊच ठेवायचं आहे आपल्याला. ड्रायफ्रूट टाकू आता, गूळ विरघळला. जायफळची पूड टाकूया. चिमूटभर मीठ टाकते मी, चव येते एकदम चिमूटभर. बघा हे मिक्स केलं आहे सर्व छान. आता 1 मिनिट, फक्त 1 मिनिट झाकण ठेवायचं याला. गॅस एकदम कमी करायचा आहे. 1 मिनिट झाला. हे पाणीमध्ये पडणार नाही म्हणून असं पटकन उचलायचं इकडे. झालं आपलं सारण तयार. आता वेलदोड्याची पूड टाकते शेवट. गॅस बंद करते आता मी. थंड करायला ठेवू आपण आता. 2 कप पीठ आहे, जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी टाकायचं आहे आपल्याला. थोडंसं 2 चमचे वरती टाकते मी, बघा एवढंच एवढंच वरती टाकलं. मीठ टाकूया, 1 टीस्पून टाकते मी, आपल्या स्वादानुसार थोडंसं टाकायचं मीठ.
तूप टाकते मी, एवढं थोडंच टाकायचं, जास्त टाकलं तर मोदक तुटतात. थोडंच टाकायचं एकदम एवढं. अर्धा चमचा टाकलं आहे तूप. पाणी उकळून घेऊ एकदम चांगलं. पाण्याला उकळी आली, पाव कप दूध घेतलं आहे ते टाकते मी. छान कलर येतो आणि आपली उकड एकदम मऊसूत होते. आता याला उकळी येऊ देऊ एक. उकळी आली, आता गॅस बंद करूया आपण आणि पीठ टाकूया थोडं थोडं. मिक्स करून देऊ. एकदम आपली उकड छान मऊसूत होते. बघा, गॅस बंद केलेला आहे, अजिबात गाठी वगैरे काहीच होणार नाही आपल्या पिठात. उकड मऊसूत होते आणि या उकडीवरच आपले सगळे मोदक अवलंबून असतात. एकदा पीठ चांगलं झालं की आपले मोदक कोणी करा छानच होतील. आता आपण झाकण ठेवूया याच्यावर. 5 मिनिटांसाठी झाकण ठेवते मी. आणि गॅस आता थोडासा पेटवलेला आहे मी. 2 मिनिट असं गॅस चालू ठेवणार आहे फक्त आपण. गॅस बंद करूया आता आणि 5 मिनिटांनी आपण ते काढूया उकड आपली. 5 मिनिट झाली, उकड झाली आपली छान. काढून घेऊ आता, काढून घेऊ, परातीत काढून घेऊ आपण. भुसभुशीतच अशी उकड झाली पाहिजे आपली. हे प्रमाण घ्या, मी सांगितलेले टिप्स तुम्ही लक्षात घेतल्या, फॉलो केल्या तर तुमचे मोदक अशाच प्रकारे छान होतील. बघा, पातेल्याला सुद्धा काहीच लागलं नाही. हे गरम आहे त्यामुळे थोडी थोडी घेऊन आपल्याला चटका बसेल. बघा वाफ येते अजून. हे बघा, हात नका लावू, असं एवढं गरम असतं ना. आपण फुलपात्राने वगैरे असं बारीक करून घेऊ आपण ते छान मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही मळाल तेवढे तो आपले मोदक छान होतात. हे पीठ थोडं थोडं मळून असं झाकून ठेवायचं. अजून मळायचं आहे आपल्याला, हे प्राथमिक झालं फक्त. गरम असताना असं थोडं थोडं, जास्त पीठ आहे म्हणून आपल्याला थोड्या थोड्या भागात मळायचं आहे. आपलं हे प्राथमिक मळून झालं बघा, अजून मळायचं आहे आपल्याला, मऊ झालं आहे ते. आता हे मी पाणी कोमट करून घेतलेलं आहे, त्याच्यात हात बुडवायचा आणि आपलं पीठ मऊ करून घ्यायचं, छान मळायचं 5 मिनिट चांगलं. बघा आता थंड झालं आहे ते, कोमट झालं आहे. किती छान उकड झाली बघा, एकदम सुंदर झाली. घरच्या घरी पीठ केलं, काहीच वेळ नाही. आपल्याला वाटलं आता मोदक करायचे तर लगेच एका दिवसात तुम्ही पीठ तयार करू शकता. एक 5 ते 7 मिनिट तुम्ही उकड मळून घ्यायची. जेवढी उकड मळाल तुम्ही छान तेवढे आपले मोदक छान होतील. ही टीप तुम्ही लक्षात ठेवा.
आणि तांदूळ आपले कोरडे दळायची, पहिली टीप तुम्ही लक्षात ठेवायची. आणि उकड काढताना 2 कप समजा आपलं पीठ असेल किंवा 2 वाट्या असेल तर पाव वाटी किंवा पाव कप आपण दूध घालायचं त्यामध्ये. आपलं छान झालं बघा. आता मळून झालं आहे परफेक्ट. कसं समजायचं तुम्हाला दाखवते मी. छोटा गोळा घेते आणि बघा कुठेही चीर पडत नाही त्याला. आता दुसरं पीठ दाखवते. गरम गरम आपण मळून घेतलं, त्याच्यात आणि याच्यातला फरक बघा. हे बघा, आता हे सर्व पीठ असंच मळून घेते. ओलं कापड घ्यायचं आणि झाकून ठेवायचं भांड्यामध्ये, वरून झाकण पण ठेवायचं. आपली उकड मळून झाली बघा छान. ताटाला काहीच चिकटत नाही. आपण याला तूप वगैरे काहीच लावलं नाही, पाण्याचा हात घेतला आहे फक्त. आधीच परफेक्ट आपलं पाण्याचं प्रमाण झालं आहे. हे बघा किती लोण्यासारखी मऊ झाली, एकदम एकदम छान. आता मी ती परत एकदम स्वच्छ करून घेतली. आता मोदक करायचे, थोडं तूप घेते हाताला आणि याला लावून घेऊ आपण थोडंसं, एकदम थोडंसं घेतलेले. जेवढा मोदक करायचा आपल्याला तेवढा गोळा घ्यायचा, लहान मोठा कसाही करू शकता तुम्ही. हाताला लावायला पीठ घेतलेले तांदळाचं, तेच दळलेलं आपलं. आणि हा गोळा असा गोल करून घ्यायचा छान. बघा किती छान झाला आहे बघा, एकदम छान. आणि गोळा आता कडेने सुरू करायचा आपण. हे बघा दाखवते मी. कोणाला येईल असे मोदक एकदम साध्या सोप्या पद्धतीने दाखवले. कडा दाबायच्या आधी कडेपासून मध्ये जायचं आहे आपल्याला. आपली पारी तयार झाली बघा, छान वाटी तयार झाली. आता आपल्याला थोडा पिठामध्ये हात बुडवते मी. हे 3 बोटाचं काम आहे आपल्या, अंगठा आणि हे बघा असं खालपासून घ्यायची कळी आपली बघा अशी, आणि त्याच्या शेजारीच घ्यायचं, परत जवळजवळ करायचं म्हणजे दाट होतात. खालपर्यंत घ्यायचं.
बघा उकड एकदम छान मळली गेली, छान होतंय बघा. दाबून द्यायचे मग सगळं. बघा सारण टाकूया मध्ये आता. 1-1.5 चमचा टाकायचा आहे सारण, छोटा चमचा. बोटाने सारखं करून द्यायचे. आणि हे आता ही स्टेप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. कळ्या पाडल्या आपण आता, पण इथे घाई नाही करायची आपण. इथे आपल्याला असं सर्व एकत्र हळूवार करायचे, कळ्या आपल्या तशाच राहतील असं करायचे. बघा असं जवळ आणायचे सर्व कळ्या त्या अवस्थेत ठेवून जवळ आणायचे आणि हे असं मध्ये दाबून द्यायचे सारण आपलं. एकदम सोपे, कोणालाही येतील अगदी सहज. उकड चांगली झाली की तुमचे मोदक जमलेत छान. आणि सारणही आपलं छान झालंय बघा. सारण अशा पद्धतीनेच करायचं तुम्ही. हळूवारपणे वरती आणलं बघा हे टोक, किती छान झाला आहे मोदक. आणि आपल्याला ह्या कळ्या जास्त रेखीव करायच्या असतील तर बघा असा चमचा आहे ते घ्यायचं, बघा असं करायचं छान. त्याच कळ्या आपल्या अशा करून घ्यायच्या आपण चमच्याने, आहेच आपल्या चमच्याने ते रेखीव करून घ्यायच्या फक्त. आपण ज्यावेळेस त्याचं तोंड बंद करतो ना तेव्हा त्या मिटल्या जातात, चमच्याने त्या नीट करून घ्यायच्या. जास्त खाली कुठेच काही करायचं नाही, फक्त तोंडाशी करायचं, कारण तिथे पीठ असतं ना सगळं गोळा झालेलं. बघा छान झाला आहे आपला मोदक, एकदम सुंदर.
अशा सोप्या, हेल्दी आणि चमचमीत रेसिपीच्या अपडेटसाठी कोरिअँडर लीव्ज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
हे बघा पहिल्याप्रमाणेच काठाकाठाने करायचं.
मोदकाची पारी तयार झाली, त्याला आपण आता कळ्या पाडू. बघा, हे असे 2 बोटं घ्यायचे आणि मग अंगठा असा, 3 बोटांचं काम आहे बघा. मोदक तयार झाला आपला, सुंदर झाला बघा. सर्व मोदक करून घेते मी असेच. आपले मोदक तयार झाले, 11 मोदक आणि एक करंजी त्या पिठामध्ये, आणि हे एवढं पीठ उरलेलं आहे, हे आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि उद्या परत त्याचे मोदक करता येतील आपल्याला. आपल्याला ते उरलेले पिठाचे ही नवीन पद्धत आहे बघा, मी स्वतः केलेली आहे बऱ्याच वेळा. ते फ्रीजमध्ये ठेवायचं पीठ आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला आरामात ते करता येतात. चाळणीवर ते पीठ थोडंसं 5 मिनटे उकडून घ्यायचं आणि मळून घ्यायचं, एकदम छान मोदक होतात. आता हे मोदक आपल्याला चाळणीमध्ये अशी चाळणी आहे ती कढईमध्ये ठेवणार आहे. आणि केळीचं पान आहे, तुम्हाला हळदीची पानं मिळाली तर हळदीची पानं छानच असतात. माझ्याकडे नेहमी केळीच्या पानावर उघडते. केळीचं पानही नसलं तर ओलं कापड घ्यायचं आणि ते चाळणीत ठेवायचं आणि त्याच्यावरही उकडू शकता तुम्ही. आता एक महत्त्वाची टिप लक्षात ठेवा, हे थंड पाणी घेतलं आहे मी. आता मोदक करताना आपला काही वेळ जातो, मग मोदक फुटू नये म्हणून काय करायचं की मोदक असा पाण्यात झटकन बुडवायचा आणि इथे ठेवायचा उकडायला तो. बघा अशा पद्धतीनं, म्हणजे आपण ओलं कापड टाकलंच होतं त्याच्यावर, तरी आपल्याला असं करायचं आहे, म्हणजे छान होतात मोदक आपले. केशरच्या काड्या लावूया त्याला, छान दिसतं ते. तयार झाले आपले मोदक. आता आपण उकडून घेऊ. पाणी उकळत ठेवलं आहे मी, पाणी उकळलंय. आता मीडियम गॅसवर उकडायचं नाही. शेवटची टिप एक लक्षात ठेवायची तुम्ही की आपल्याला हे 5 ते 7 मिनिटच उकडायचे, मीडियम गॅसवर उकडायचे. आता पाणी उकळून घ्यायचं एकदा, वरतूनही केळीचं पान ठेवूया आपण.
आणि झाकण ठेवून देऊया. 7 ते 8 मिनिट झाले बघा. बघू आता आपण पानं काढून टाकू. बघा किती चकाकी आली, किती सुंदर झाले आपले. तुम्ही जास्तही उकडायची, 10 मिनिटाच्या पुढे उकडायची गरजच नाही, कारण ते एकदम पीठ आपलं आधी उकड चांगली शिजलेली असते. आता गॅस बंद करते मी. बघा आपले मोदक किती सुंदर झाले, छान झाले एकदम. बघा हा मोदक सगळ्या बाजूने एकदम छान, कोणताही घ्या एकदमच छान आहे, एकदम सुंदर झाले.
पुन्हा भेटूया अशाच छान स्वादिष्ट नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.